नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मालिकांची TRP list नुकतंच समोर आली आहे. तर चला पाहूया झी मराठी वाहिनीवरील कोणती मालिका TRPमध्ये 1 नंबरला आहे आणि कोणती मालिका गेली आहे. नंबर 10वर असलेली मालिका आहे 11ची TRPसह पुन्हा कर्तव्य आहे. नंबर 9वरती आहे 18चा TRP असलेली अप्पी आमची कलेक्टर. त्यानंतर नंबर 8वर आहे 25चा TRP असलेली तुला शिकवीन चांगलाच धडा. नंबर 7वर आहे 27चा TRP असलेली सावळेची जणू सावली. नंबर 6वर आहे 3 पॉईंटचा TRP असलेली लाखात एक आमचा दादा. नंबर 5वर आहे 31चा TRP असलेली नवरी मिळे हिटलरला. नंबर 4वर आहे 31चा TRP असलेली लक्ष्मी निवास ही मालिका. तर नंबर 3वर आहे 32चा TRP असलेली पारू मालिका. तर नंबर 2वर आहे पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकेचा महासंगम. या महासंगमाला 34चा TRP मिळाला आहे. तर नंबर 1वरती आहे 3.7चा TRP असलेली शिवा मालिका. मित्रांनो, शिवा मालिका ठरली आहे झी मराठीची नंबर 1 मालिका. मागील 2-3 आठवड्यांपासून शिवा मालिकेचा TRP हा प्रचंड वाढला आहे. तर पारू मालिकेचा TRP सध्या घसरला आहे. तर तुमची यापैकी कोणती आवडती मालिका आहे हे कमेंट करून नक्की सांगा.